दोन वेळा सरकारी रस्त्याला जागा देऊनही पुन्हा रस्त्यासाठी दबाव, किसान सभेच्या कार्यकर्त्याने उपोषण करून वयोवृद्ध अल्पभूधारक शेतकऱ्याला वेठीस धरण्याचा प्रकार, कुंडलच्या शेतकऱ्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून आत्मदहन करण्याचा पत्रकार परिषदेत इशारा देण्यात आला. सांगली जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिकाचे गाव म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या कुंडल गावामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना रस्त्यासाठी वेठीस धरण्याचा प्रकार समोर आला आहे. कुंडल येथील शेतकरी तानाजी लाड यांच्या 1.5 एकर जमिनीतून यापूर्वीही 2014मध्ये सरकारी रस्त्यासाठी 40 फूट जागा दिली असतानाही पुन्हा रस्त्यासाठी जागा मागितली जात आहे. तसेच या मागणीसाठी वैभव पवार या किसान सभेच्या कार्यकर्त्याने गेले एक महिना पंतप्रधान ग्रामपंचायत सडक योजनेचा रस्ता अडवून उपोषण सुरू केले आहे. हा रस्ता अडवला असल्यामुळं या परिसरात वास्तव करणाऱ्या लोकांना ये जा करण्यासाठी वाट नसल्याने त्यांची कुचंबणा होत आहे. रस्त्यावरून जाताना या लोकांना अडवले जात आहे. त्यांच्या गाड्या पाडून त्यांना जखमी केले जात आहे. आजारी व्यक्तींना दवाखान्यात नेताना सुद्धा उसातून जावे लागत असल्यामुळं या परिसरातील नागरिक अत्यंत त्रासून गेले आहेत. अगदी दवाखान्यात जाणेही मुश्किल झाल्याने या लोकांना आज सांगलीत येऊन पत्रकार परिषद घेऊन आपल्या व्यथा मांडल्या. यापूर्वी दोन वेळा सरकारी रस्त्यासाठी जागा दिली असल्यामुळं आता पुन्हा जागा द्यावी लागली तर शेती करण्यासाठी जागा शिल्लक राहणार नाही, अक्षरशः उपासमारीची वेळ येणार असल्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे. याच घटनेची पोलीस कंप्लेंट करण्यासाठी गेले असताना पोलिसांनी अत्यंत हीन दर्जाची वागणूक देऊन शिवीगाळ केली असल्याचा आरोप शेतकरी महिलेने केला आहे. या प्रकाराची यापूर्वी तहसीलदार व प्रांत अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही त्यांनी दखल घेतली नसल्यानं आता जिल्हाधिकाऱ्यांनीच आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करून आत्मदहन करण्याचा इशारा या शेतकऱ्यांनी दिला आहे.